रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Shinde Fadnavis आणि पवारांमध्ये वर्षा निवासस्थानावर 2.5 तास खलबत. ठाण्यात कर्मचाऱ्याकडून पाळीव कुत्र्याला अमानुष मारहाण. मॉरिसनं यूट्यूबवरून घेतलं प्रशिक्षण, डिसेंबरमध्ये रचला हत्येचा कांड. भाजपा हा घराणेशाहीचा पक्ष नाही, केंद्रीय मंत्री भागवत कराड यांचे उद्धव ठाकरे यांना उत्तर. काँग्रेसमध्ये काहीतरी गडबड असल्यामुळे अशोक चव्हाण हे भाजपात आले, आकाश पुंडकर. तिसगाव शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना दुधातून विषबाधा. अशोक चव्हाण यांचं अस्तित्व काँग्रेसला संपवायचं होतं, संजय शिरसाट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत एसटी महामंडळाच्या इलेक्ट्रिक बस गाड्यांच्या लोकार्पण सोहळा संपन्न. एसटी डेपोच्या कॉन्क्रिटायझेशनसाठी उद्योग विभागाला 600 कोटींचा निधी दिला आहे, एकनाथ शिंदे. वेळेत प्रवेश प्रक्रिया न केल्यास महाविद्यालयांना होणार दंड. हातकणंगलेच्या खासदारांनी आतापर्यंत काय केले, धैर्यशील मानेंचे नाव न घेता प्रकाश आवडेंची टीका. कॉर्डेलिया क्रूज ड्रग्ज प्रकरणी समीर वानखेडे विरोधात तपास दिल्लीचा वर्ग. सोनिया गांधी राजस्थानातून आज भरणार उमेदवारी अर्ज. मनोज मामा पाणी घ्या, चिमुकल्या काव्याची विनवणी, जरांगे पाटलांचं उपोषण सुरूच. नवी दिल्ली शेतकरी आक्रमक, उखडले अडथळे, पोलिसांकडून रबरी गोळ्यांचा मारा. उद्या रंगणार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार यांची महामुलाखत, उत्सुकता शिगेला. लोकशाही दिनानिमित्त 16 अर्जांवर सुनावणी, तत्काळ कार्यवाही करण्याचे आदेश. नवाज शरीफ यांचा पंतप्रधान होण्याचा मार्ग जवळपास मोकळा. स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानात जळगाव एसटी विभागातील चोपडा बसस्थानक राज्यात दुसरे. आता जळगाव एसटी विभाग रामभक्तांना घडविणार रामलल्लाचे दर्शन. मनसेचे शाखाध्यक्ष जमील शेख यांच्या खून प्रकरणातील सूत्रधारकाला अटक. मोक्कामधील आरोपीची भरदिवसा साथीदाराकडूनच हत्या, नेरूळ येथील घटना. एकनाथ खडसेंबाबत गिरीश महाजनांचा गौप्यस्फोट, पण मतदारसंघात भलतीच चर्चा. लातूरमध्ये घरफोड्यातील अट्टल गुन्हेगार जाळ्यात, 8 लाखांचे दागिने जप्त.